नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आपल्या सोबत बघा कोण आहे, सोबत आहे आपला मुंबईकर वेदांत आणि बऱ्याच दिवसानंतर आपल्या ब्लॉगमध्ये आला आहे. आणि आता आपण आलो आहे आपल्या खिडकाळेश्वर महादेव मंदिर इथे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला मित्रांनो, आपणही दर्शन घेऊया महादेवाचं. सो आता आपण एंटर करतो खिडकाळेश्वर महादेव मंदिर. हे आपल्याला कल्याण शीळ हा हायवे लागतो आणि या हायवेलाच लागून खिडकाळी गाव आहे आणि तेथेच आपल्याला खिडकाळेश्वर महादेव मंदिर इथे आपण आता एंटर करतोय.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
मंदिराला लागून असा भव्य असा तलाव आहे या ठिकाणी, खूप सुंदर वाटतं मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला पूजेसाठी साहित्य मिळून जाईल. सो आता आपण जस्ट आता एंटर करतो हायवेवरून महादेवाच्या दर्शनासाठी. या ठिकाणी आपल्याला पूजेचं साहित्य आणि प्रसादाची बरीच दुकानं पाहायला मिळते. सो बऱ्याच दिवसापासून मनात इच्छा होती. हे मंदिर आपण पाहतो मित्रांनो, हे पांडवकालीन मंदिर आहे. बांधकाम बरीच जुनी आहे इकडची आणि खरंच खूप सुंदर वाटतं, छान वाटतं इकडे येऊन. आणि आपण पाहू शकता खूप जुनं बांधकाम आहे, पांडवकालीन आहे. आणि पांडवाचे मोठे भाऊ युधिष्ठिर यांना महादेवाची पूजा करायची होती, त्यामुळे त्यांनी इथे शिवलिंग स्थापित केलं. फायनली मित्रांनो, आता आपण पोहोचलोय महादेवाच्या मंदिरामध्ये आणि पाठीच आपण देऊळ पाहू शकता. खिडकाळेश्वर महादेव मंदिर यांचं खूप भव्य आणि पुरातन असं देऊळ आहे आणि इकडे काही अटी वगैरे दिल्यात देवळाच्या, ते आपल्याला पालन करायचे आहे आणि त्यासोबतच महादेवाचं दर्शनही घ्यायचं आहे. संपूर्ण परिसर आहे देवळाचा आणि शेजारीच खूप भव्य असा तलाव आहे, खूप छान वाटतात, बरेच पक्षी इथं वेगवेगळे. आणि या ठिकाणी मंदिराचा परिसर.
I don't wanna waste what's left. The storms we chase are leading.
Enter करतोय गाभाऱ्यामध्ये. आपण आता चाललोय मित्रांनो देवाचं दर्शन घ्यायला. चल तर चला महादेवाचं दर्शन घेऊया.
हर हर महादेव.
जाता येतं का आपल्याला?
हात काढला का मामा? हो, काढला ना, आतमध्ये काढला का? काढला ना. मित्रांनो, आता आपल्याला जस्ट दर्शन झाले खूप पुरातन असं पांडवकालीन खिडकाळेश्वर महादेव मंदिराचं.
तर आता मित्रांनो, नुकतंच आमचं दर्शन झालं इकडे पांडव पांडवकालीन हे महादेवांचं मंदिर. आणि विशेष गोष्ट म्हणजे इकडे हे एकच इकडे पिंड नसून इकडे भरपूर असे खूप मंदिर पण आहेत. बाकी हो खूप आता आम्ही बघतोय गणपतीचं आहे, दत्तांचं मंदिर आहे आणि खूप असं भव्य मंदिर आहे.
दत्तांचं
तुम्ही नक्की एकदा भेट द्या, खूप मनाला असं शांत असं प्रसन्न वाटेल.
प्रसन्न वाटत.
बाकीचा आम्ही परिसर तर तुम्हाला दाखवूच.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
मित्रांनो, बघा पान कोंबड्या त्या हवेला बसले मस्त आरामात. त्याला लागून इथे कासव पोहताना दिसतोय, आतमध्ये गेला. इथे आणखी कासव आहेत.
तर आता महादेवांचं दर्शन झालं आणि इकडचा पाण्याचा जो तलाव आहे तो परिसर तुम्हाला दाखवला. इतरही मंदिर आहे या ठिकाणी आतमध्ये, अं, गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. जे आता दोन्ही पाहिली आपण देवाची, चला तेही दर्शन घेऊया.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
गावाला गेलो ना आपण तिथे सेम असे झाड आहेत, पूर्ण रेड कलरमध्ये.
On we'll go. Finding life along the
तर पाहिलेत मित्रांनो आपण खिडकाळेश्वर महादेवांचं खूप जुनं आणि पुरातन देऊळ. हे आपल्या कल्याण किंवा बदला आपल्या डोंबिवली रेल्वे स्टेशनपासून खूप जवळ आहे. आपल्याला जर यायचं असेल तर कल्याण किंवा डोंबिवली रेल्वे स्टेशनपासून आपण इकडे ऑटो, शेअरिंग ऑटो किंवा बसेस या मार्गाने पण येऊ शकतो. आणि महादेवाचं दर्शन आवर्जून घेणं खूप गरजेचं आहे, कारण असे पुरातन मंदिर खूप कमीच राहिले आपल्या भारतामध्ये. तर मित्रांनो आवर्जून दर्शनासाठी नक्की या. आणि हा आजचा एक दिवस जो वेदांत आपल्यासोबत होता, मुंबईकर वेदांत, तर आजचा आजचा व्लॉग आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लवकरच भेटेल पुन्हा आपली एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. टिल then, Har Har Mahadev.
Mahadev.